ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब आगडे. मंडळी, तुम्हाला माहीत आहे की सांगोला नगर परिषदेची निवडणूक रणधुमाळी सुरू आहे आणि या निवडणुकीच्या राजकारणाला वेग येताना दिसतो. मंडळी, आपण पाहिलं असेल की आज सांगोला शहरात पालकमंत्री जयकुमार गोरे येत आहेत, त्यांच्या उपस्थितीत प्रचारसभेचा नारळ फोडला जातोय आणि उद्या म्हणजे रविवारी तेवीस तारखेला सांगोल्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शहाजी बापूंच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी येत आहेत. मंडळी, सांगोला शहराचं हे राजकारण जे आहे नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं हे फक्त शहरापुरतं राहिलेलं नाही आहे, तर हे राजकारण राज्य पातळीवर जाऊन पोहोचलेलं आहे. कारण आपल्याला माहीत असेल की मागील काही दिवसांपासून माजी आमदार शहाजी बापू पाटील आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांची राळ उडालेली आहे. कारण मागील काही दिवसांपूर्वी शहाजी बापूंनी भाजपनं जो शेकापचा उमेदवार आपल्या पक्षामध्ये घेतला आणि शेकाप, दीपक आबा गट आणि भाजप हे मिळून निवडणूक लढवते, तर ही जी रणनीती आहे तर ही शहाजी बापूंसाठी काही प्रमाणात अडचणीची ठरणार आहे आणि या भावनेतून चिडून शहाजी बापूंनी वेगवेगळ्या पद्धतीची गंभीर टीका ही पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर केलेली आहे. मंडळी, आपण थोडंसं पाठीमागं जर गेलं तर आपल्याला माहीत असेल की यापूर्वी म्हणजे शेवटची निवडणूक ही दोन हजार सोळा साली झाली, तर ह्या सोळा सालच्या निवडणुकीत आणि त्याच्यापूर्वीच्या या अगोदरच्या नगर परिषद निवडणुकीमध्ये राज्य पातळीवरील नेते मंडळी ही सांगोला शहरात प्रचारासाठी कधीही आलेला ऐकिवात नाही आहे. यावेळेस प्रथमच असं होतं की राज्य पातळीवरची नेते मंडळी ही सांगोला नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं थेट प्रचारात उतरत आहेत. तर मंडळी, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी सांगोला शहराच्या राजकारणाला कलाटणी देणार आहेत. आणि एका बाजूनं शहाजी बापूंकडून असं सांगितलं जातं आहे की शेतकरी कामगार पक्षाला अत्यंत दबावाच्या पद्धतीनं सोबत घेण्यात आलं, असा आरोप शहाजी बापू त्यांच्यावर करतात. आणि दुसऱ्या बाजूला जे शहाजी बापूंचे अगोदरचे पूर्वाश्रमीचे जुने मित्र दीपक आबा साळुंखे पाटील, तर त्यांच्यावरही त्यांनी जहरी टीका केलेली. दीपक आबा पाटील यांची टोळे असं त्यांनी म्हटलेलं आहे, दहशतवादी टोळे असे काही शब्द त्यांनी बोलताना व्यक्त केलेले आहेत. तर शहाजी बापूंना या गोष्टी रुचलेले दिसत नाहीत आणि त्या ह्याच्यापोटी शहाजी बापू टीका करतायत. आणि या सर्व राजकीय रणनीतीचे जे मुख्य शिल्पकार जे आहेत तर हे पालकमंत्री जयकुमार गोरे. त्यामुळे जयकुमार गोरेंना सुद्धा शहाजी बापू टार्गेट करताना दिसतात. मंडळी, दुसऱ्या बाजूनं पालकमंत्री जयकुमार गोरे सुद्धा शहाजी बापूंच्या या टीकेला मोठ्या प्रमाणात प्रत्युत्तर देत आहेत. मंडळी, हा सर्व राजकारणाचा जो पार्श्वभूमीचा जो भाग आहे हा जर सोडला, विद्यमान परिस्थितीमध्ये सांगोला नगर परिषदेची ही जी निवडणूक आहे ही निवडणूक स्थानिक प्रश्नांवर लढवली जाणार की राज्य पातळीवरील नेत्यांनी घातलेल्या लक्षामुळं आणि त्यांनी केलेल्या हस्तक्षेपामुळं जी इथली समीकरणं बदललेली आहेत त्याच्यावर लढवली जाणार, हा भविष्यातला प्रश्न आपल्याला पाहायला मिळणार आहे. मंडळी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाच्या एकूण तिथल्या कारभारावर, अंतर्गत कारभारावर नाराज असल्याचे समजतंय. मागील काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे हे अमित शहा भाजपचे मोठे मंत्री त्यांना भेटायला गेल्याची काही बातम्या आपल्या याच्यामध्ये आल्या होत्या. तर या एकूण राज्य पातळीवरच्या राजकारणाची किनार ही सांगोला नगर परिषदेच्या राजकारणाला आहे का, असाही प्रश्न या निमित्तानं आपल्यासमोर उपस्थित राहतो. मंडळी, या सगळ्या घटना घडामोडी घडत असताना सांगोला शहरातले जे मूलभूत प्रश्न आहेत, आपल्याला माहीत असेल की शहरामध्ये जे रस्ते आहेत ते भुयारी गटाराच्या कामासाठी उखडलेले आहेत. म्हणजे शहरभर भुयारी गटाराचं काम सुरू करण्यात आलेलं आहे, ते आता मध्यंतरी थांबवण्यात आलं. तर या कामासाठी शहरातले रस्ते उखडण्यात आलेले आहेत, त्यामुळं शहरात मोठ्या प्रमाणात धूळ आहे. या गोष्टी आहेत. याच्याशिवाय शहरातले अनेक असे विकासाचे प्रश्न आहेत की जे मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये या बऱ्याचशा गोष्टी मी बोललेलो आहे. पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, फुटपाथचा प्रश्न असेल, पथदिव्यांचा प्रश्न असेल, शहरातल्या वेगवेगळ्या शिक्षणाच्या ज्या काही शाळा वगैरे आहेत त्याचा प्रश्न असेल, अशा अनेक गोष्टी शहरातल्या या ह्याच्यामध्ये आहेत. परंतु हे मुद्दे कुठंतरी मागं पडून हितसंबंधांचं जे राजकारण आहे तर त्या हितसंबंधांच्या राजकारणाला पुढे घेऊन जाण्यासाठी मी मोठा होतोय की तू मोठा होतोय या आविर्भावातून या सर्व राजकीय घटना घडामोडी घडताना दिसत आहेत. मंडळी, आपल्याला माहीत असेल की काल उमेदवारी अर्ज म्हणजे काल एकवीस तारखेला उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता आणि या नगर परिषद निवडणुकीमध्ये नगरसेवक पदासाठी एकशे तीन उमेदवार रिंगणात आहेत, तर दुसऱ्या बाजूला नगराध्यक्ष पदासाठी अकरा उमेदवार रिंगणात आहेत आणि हे तिन्ही उमेदवार हे तुल्यबळ आहेत. म्हणजे एका बाजूला माजी नगराध्यक्ष जे की भाई गणपतराव देशमुखांचे खंदे समर्थक मारुती आबा बनकर हे भाजपकडून उमेदवार आहेत, दुसऱ्या बाजूला आनंदा माने जे की शहाजी बापूंचे कट्टर शिलेदार समजले जातात, कट्टर समर समर्थक समजले जातात आणि आनंदा मानेंच्या पत्नी राणीताई माने या दोन हजार सोळाच्या निवडणुकीत नगराध्यक्ष होत्या, ते एका बाजूला उमेदवार. आणि तिसरीकडं शहरातल्या राजकारणातले मुरब्बी एक व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते पी सी झपके सरांचे चिरंजीव विश्वजित विश्वेश झपके, तर हेही रणांगणात आहेत. म्हणजे मंडळी, या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी जे उमेदवार देण्यात आलेले आहेत तर हे उमेदवार तुल्यबळ आहेत. याच्यामध्ये तिन्हीपैकी कुठलाही उमेदवार कमी नाही आहे. तिन्ही बाजूनी मोठ्या प्रमाणातली ताकद याच्यामध्ये लावली जाणार आहे. आता ही ताकद नेमकी कोणती, तर याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी या आर्थिक ताकदीच्या सुद्धा असू शकतात, ते भविष्यात आपल्याला काही कालावधीनंतर आपल्याला समजणार आहे. मंडळी, राहता राहिला शेवटचा मुद्दा असा की सांगोला शहराच्या या नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं राज्यातली नेते मंडळी सांगोल्याच्या या रणांगणात उतरलेली आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरेंना घेऊन आबा शेकाप आणि भाजपनं त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. दुसरीकडं उद्या म्हणजे रविवारी एकनाथ शिंदे सांगोल्यात येतात. याचा अर्थ असा की सांगोला शहराचं हे राजकारण जे आहे हे राज्याच्या दृष्टीनं त्याच्याकडे पाहून नेते मंडळी या सगळ्या गोष्टी करताना दिसत आहेत. मंडळी, मग याच्यात एक शेवटचा मुद्दा असा उरतो की जर ह्या गोष्टी होत असताना राज्या राज्यातल्या मंडळींना जर इथं लक्ष द्यावं लागत असेल किंवा इथल्या मंडळींना असं वाटत असेल की आपल्या राज्य लेवलच्या नेत्यांनी याच्यामध्ये लक्ष घालावं, अशा जर गोष्टी याच्यामध्ये होत असतील तर मग इथली मंडळी सक्षम नाहीत का, असाही त्या ठिकाणी प्रश्न पडतो. या गोष्टी जर तरच्या आहेत, पण मंडळी एक आपल्याला मात्र नक्की याच्यामध्ये नमूद करावं लागेल की शेतकरी कामगार पक्ष असेल, भारतीय जनता पक्ष असेल, दीपक आबा गट असेल, या तिन्ही पक्ष आणि नेते मंडळींच्या माध्यमातून ज्या निवडणुकीच्या अनुषंगानं जे काही रणनीती आखली जात आहे तर ही अत्यंत ताकदीनं आखली जात. दुसरीकडं शहाजी बापू एकाकी लढत असले तरी ते सुद्धा अगदी वेगवेगळ्या पद्धतीनं यांच्याशी झुंज देण्याचा प्रयत्न करत आहेत. मंडळी, या सगळ्या गोष्टी सांगोल्याच्या राजकारणाला राज्य पातळीवर घेऊन जाणार आहेत हे मात्र नक्की. मंडळी, आपल्याला माहीत आहे सांगोला पॉलिटिक्सवर सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीचं अत्यंत सविस्तर वार्तांकन आणि विश्लेषण आपण करतोय. तुम्ही जर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि या चॅनलवर आपल्याला आणखी कोणत्या विषयांवर चर्चा अपेक्षित आहे, चर्चेतले काही मुद्दे आमच्याकडून सुटतात का, हे आपण कमेंट बॉक्समध्ये लिहा.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.